घरच्या पनीरची ना तुम्हाला कुणीच आजपर्यंत ही टिप्स सांगितली नसेल. तर आपण ज्यावेळेला घरचा पनीर बनवतो ना, तर तो पनीर हे बघा भाजीमध्ये आत्ता अजिबात विरघळणार नाही किंवा तुटणार फुटणार नाही आणि असं मस्त सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. कारण हा पनीर आपण फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळं कधीच पनीर आपला फ्रीजमध्ये ठेवल्याशिवाय वापरत जाऊ नका, नाहीतर त्याची भुर्जी व्हायला वेळ लागते. तर ही टीप तुम्हाला कोणी देणार नाही आणि दिली पण नसेल आजपर्यंत. फक्त पनीर हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशात सर्वजण? मस्त मजेत ना? तर इथे मी बनवते आहे पनीर. तर इथे चालू आहे माझी पनीरची तयार. तर हे पहा, इथे मी लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि हा एवढा दूध घेतलेला आहे, मी उकळायला लावलेला आहे. त्याच्या आधी असं एक सुती कापड घ्यायचं बाजूला आणि त्याच्याखाली बघा आपण जे पुरणाची चाळण आहे ते ठेवले आणि त्याचबरोबर इथे ठेवलेले आहे पातेल्याखाली ठेवले. तर सगळंच चालू आहे, मी दाखवते काय काय माझं चालू आहे. त्यामुळे तर इकडे पसारा पण चालू आहे, तर ते पण आवरते एक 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 इकडलं पण करते. तर या पद्धतीने स्वयंपाक पण करते आहे आणि सगळं चालू आहे. तर इथे दुधाला उकळी येते, तर तेवढ्या वेळात दाखवते मी काय करते ते इकडं. आणि इकडे लावलेला आहे मी खवा तयार व्हायला, कारण इकडे पण काम चालू आहे माझं. आणि हा खवा मी उपयोगी येतोच ना आपल्याला, कशाला नाही कशाला. खवा पण करणार आहे, याचे पेढे पण करणार आहे. साधारण मी 2 लिटर दूध इतका. तर हे पहा आमच्या घरची खेळणी कशी असतात ना, असं टाकतंय. तर असं हे मुलगा आहे, अख्ख्या घरभर भरून ठेवला आणि तिने, तरी पण त्याने ओतले आणि घरभर टाकलेत. आणि हे असं त्याचं काय होईल ते पेढे खवा बनवून ठेवायचा आणि पेढे या पद्धतीने मी आता हे चालू आहे माझं. तर 2 लिटर दूध इथे मी आटवलं आहे जवळजवळ. आणि गॅस शेगडी बारीक आहे, त्यामुळं कसं अधूनमधून मी येऊन असं मिक्स करून चालले छान असं. ज्यावेळेला खूप होतं त्यावेळेला इथे बसून मी हलवून घेतलं. आता तिकडे जाते. इथे दुधाला आलेली आहे उकळी, तरी चमच्याने मिक्स करून घेऊ. आणि काय करायचं आपल्याला ह्याच्यामध्ये आता लिंबाचा रस ओतायचा आहे. पण काय होतं मला आता याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस ओतून घ्यायचा आहे. हे पहा, आणि हे मिक्स करायचं आपल्याला आणि थोडा वेळ असंच सोडून द्यायचं, गॅस बंद करायचा आणि ते सोडून द्यायचं. मग आपल्याला थोड्या वेळाने तो असं छान असं मिळून घट्टसर पनीर झालेला तयार दिसून येतो.
हे पहा, आपलं थोड्या वेळाने कसं दूध असं तयार होत चाललेलं आहे. अजून थोडा वेळ आपल्याला हे असंच सोडून द्यायचं. मस्त असं आपलं पनीर होऊन जातो. तुम्ही आपल्याकडे लिंब नसेल तर विनेगर असेल तर तेही वापरलं ना तरी साधारण 3 चमचे इथे वापरायचं आणि 3 चमचेला 3 चमचे पाणी घेतलं ना तर 2 चमचे इतकंच आपल्याला ते लिक्विड वापरायचं असतं विनेगरचं. तर ह्यात आपल्याला थोडा वेळ तसं सोडून द्यायचं आहे. हे पहा, आपण आज पाहिलं आहे की पनीर कसा बनवायचा. तर हे जसं आपलं मिक्स आपण जे सोल्युशन टाकलं आहे ना, लिंबाचं असो किंवा लिक्विड असो, तर ते थोड्या वेळाने असं मिक्स होतं. आणि हे पहा, थंड जसं जसं होत झालं ना तसं तसं छान असं दूध फुटलेलं आहे. आता हे आपल्याला कापडावरती ओतून घ्यायचं आहे. आता हे भांड्यामध्ये आपल्याला ते जे आपण पनीर करून घेतले ना तर ते हलक्या हाताने ते ओतून घ्यायचे. तर असे मी कापड घेतलं आणि हे जे पाणी असतं ना ते तुम्ही चपातीला किंवा थंड करून पुन्हा किंवा पनीर बनवायचं आहे ना तेव्हा तुम्ही हे वापरू शकता. आता याच्यात थोडंसं पाणी घालून घेऊया आपण. आणि त्याला जे लिंबाचा आंबटपण आहे ना तो निघून जाईल. मस्त असं आपलं तयार आहे बघा. आता ह्याचं जर तुम्हाला हे बनवायचं असेल ना, काय ते आपण म्हणतो रसगुल्ले, तर हे जास्त आपल्याला पनीर होस्तोसर ठेवून द्यायचं नसतं, याचेच रसगुल्ले पण करायचे असतात. तर हे असे आपलं सोल्युशन असं पिळून घ्यायचं आणि आता हे तर ह्याच्यावरती जड ओझं ठेवायचं. तर इथे मी छोटंसं पाट ठेवते आणि त्याच्यावर हे दगड ठेवते आणि असं हे दाब आपल्याला ठेवून द्यायचं आहे. असं ह्याच्यापेक्षा जड काय असेल तर तुम्ही त्याच्यावरती किंवा असं एखादा डब्बा जड असा याच्यावरती ठेवून देऊ शकता. साधारण हे ना आपल्याला अर्धा तास तरी असं ठेवून द्यायचं असतं. हा आता पनीर आपला तयार आहे बघा. मी आत्ताच काढला बाहेर.
एका हाताने. आणि हा पनीर इतका सॉफ्ट आहे बघा. पण आपण ना असा जाऊच्या तो बनवायला नाही घ्यायचा, थोडा वेळ ना तासभर तरी हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. फ्रीजमध्ये ठेवला ना चांगला सेट होतो, मस्त असा कडक आपण जो मार्केटमधून आणतो ना तसा होतो. आणि जर हा आत्ता गरम गरम तुम्ही करायला घेतलात ना तर तो कुस्कोर होतो त्याचा. केव्हाही हा फ्रीजमध्ये ठेवलात ना मस्त असा घट्टसर पनीर तयार होतो. केव्हाही घरी पनीर बनवला ना लगेच वापरायचं नाही, तो तासभर तरी आपण फ्रीजमध्ये किंवा वेळ नसेल तर फ्रीजरमध्ये जरी ठेवलात तरी चालेल, पण आपण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतरच वापरा. तो कधीही कुस्करणार नाही किंवा त्याचं जसं भुर्जीला करतो ना तसं होणार नाही भाजीमध्ये घातल्यानंतर. ही मात्र टीप कायम लक्षात ठेवा की गरम पनीर कधीच वापरायचं नाही किंवा कापायचं पण नाही, कापल्यानंतर कुस्कूर व्हायला सुरुवात होते. आता हा पनीर मी तुम्हाला कापून न दाखवता फक्त फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. असा पनीर मी कंटिन्यू बनवत असते. असा हा झालेला आहे माझा आजचा अवतार, कारण दोन्ही साईडला काम चालू आहे. इथे बनवते आहे खवा, तिकडे पनीर, स्वयंपाक, सगळं किचनच्या जेवढं काय पडलेलं असेल तेवढं आवरायचं. त्यामुळे ते झालं आहे घाव आणि चिकचिक सगळं झालेलं आहे, तोंडाचे कुंकू गेलेलं आहे. तर असंही माझं चालू आहे. तर मगाशी किचनमध्ये जेवढा पसारा होता तेवढा मी घेतला क्लिअर करून सगळा, आणि इकडे पण आवरलं आहे. आता काय झालं, स्वयंपाक थोडंसं राहिलं आहे तेवढाच करून घेणार आहे. आणि असंही माझे कामं चालू असतात आणि ती करत असते हळूहळू. काय नाही, इथे कुकर चालू आहे, चला तिकडं.
ए मम्मी, खिडकी उघड की.
उघडते. तर असा हा डब्बा घेते मी आणि ह्याच्यामध्ये ठेवून देते. मग मस्त असं पनीर आपला सेट होऊन तयार होऊन येतो. असा ठेवून देते मी डब्यामध्ये, झाकण लावायचं आणि ठेवून द्यायचं फ्रीजला. हे पहा, मी तुम्हाला काल बोलले होते ना, पनीर फ्रीजमध्ये ठेवल्यावरती जसं आपल्याला मार्केटमध्ये भेटतो ना तसा पनीर तयार होतो, मस्त असा कट होतो, कुठंही कुसकूर त्याचा पडत नाही. तर या पद्धतीने कधीही पनीर बनवल्यावरती फ्रीजमध्ये तासभर 2 तास ठेवू शकता तुम्ही, जेवढा म्हणजे 1-2 दिवस ठेवले तरी राहतो तो, पण ह्या पद्धतीने फ्रीजमध्ये ठेवायचा, त्याने करून कुस्कर भाजीमध्ये होत नाही त्याचा. ते मी भाजी बनवते तर चला म्हटले तुम्हाला पण दाखवते. तर या पद्धतीने घरच्या पनीरची ना तुम्हाला कुणीच आजपर्यंत ही टिप सांगितली नसेल. तर आपण ज्यावेळेला घरचा पनीर बनवतो ना तर तो पनीर हे बघा भाजीमध्ये आत्ता अजिबात विरघळणार नाही किंवा तुटणार फुटणार नाही आणि असं मस्त सॉफ्ट असं तयार झालेलं आहे.
कारण हा पनीर आपण फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळं कधीच पनीर आपला फ्रीजमध्ये ठेवल्याशिवाय वापरत जाऊ नका, नाहीतर त्याची भुर्जी व्हायला वेळ लागते. तर ही टीप तुम्हाला कोणी देणार नाही आणि दिली पण नसेल आजपर्यंत. फक्त पनीर दाखवू शकतात सगळे, पण पनीर जेव्हा मार्केटसारखा तयार होतो तो तेव्हाच होतो जो आपण हे फ्रीजमध्ये ठेवतो. तर ही टीप लक्षात ठेवा तुम्ही. आणि माझा पूर्ण व्हिडिओ मोठा डिटेलमध्ये आहे, तर तो तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला पनीर कसा मी बनवला, किती वेळ फ्रीजमध्ये ठेवला, कसा ठेवला, तर तो तुम्हाला समजून जाईल. आणि त्याचीच मी भाजी बनवली आहे. तर या पद्धतीने हे पहा, डिटेलमध्ये मोठा व्हिडिओ येईल, तो नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.